तो फार मनाचा मोठेपणा झाला एकनाथ शिंदेनी आता जे काही केलेलं आहे ते भाजपच्या दबावातून घडलेली कृती आहे भाजपने प्रचंड जेव्हा दबाव त्यांच्यावर निर्माण केला त्यावेळेला आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काहीही झालं तरी महाराष्ट्रातली सिंगल लार्जेस्ट पार्टी ही भाजपच आहे तेव्हा त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे जर एकनाथ शिंदेना खरंच मनाचा मोठेपणा दाखवायचा असता तर तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर आणि सगळ्यात जास्त नंबर भाजपसोबत आहेत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी तो तात्काळ दबाव सोडला असता मात्र आरत्या अभिषेक दंडवत इमोशनल ब्लॅकमेलिंग अगदी आज सुद्धा माध्यमांच्या समोर तीन वाजताची पत्रकार परिषद होती आणि तरी सुद्धा ते जवळपास चाळीस मिनिटं लेट आले म्हणजे शेवटच्या मिनिटापर्यंत एकनाथ शिंदे प्रयत्न करत होते की आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल का परंतु ते मुख्यमंत्रीपद मिळणं जेव्हा अशक्य आहे असं त्यांना वाटायला लागलं तेव्हा त्यांनी आजचा राजीनामा दिलेला आहे हा राजीनामा निव्वळ आणि निव्वळ नाईलाजाने दबावातून दिलेला राजीनामा आहे